दुसरी जुनीच गझल आहे की कुठे पक्षी कुठे झाडी कुठे तेथे झरे आता, कुठे पक्षी कुठे झाडी कुठे तेथे झरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता. कुठे पक्षी कुठे झाडी कुठे तेथे झरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता. कुठे मी बोललो होतो तुझ्याशी मोकळे तेव्हा, कुठे मी बोललो होतो तुझ्याशी मोकळे तेव्हा, किती मी सोसतो आहे मनाचे हादरे आता. कुठे नशिबात कानांच्या सुखाच्या राहिल्या हाका, कुठे नशिबात कानांच्या सुखाच्या राहिल्या हाका, कुठे दैवात डोळ्यांच्या फुलांचे चेहरे आता. कुठे दैवात डोळ्यांच्या फुलांचे चेहरे आता, कुठे नशिबात कानांच्या सुखाच्या राहिल्या हाका, कुठे दैवात डोळ्यांच्या डोळ्यांच्या फुलांचे चेहरे आता. आणि हा शेर, किती वेळा तुटायाचे किती वेळा जुळायाचे, किती वेळा तुटायाचे किती वेळा जुळायाचे, किती बदलायची शहरे किरायाची घरे आता. तुला आईना हवा होता प्रकाशा एवढा सच्चा, तुला आईना हवा होता प्रकाशा एवढा सच्चा, बघून चुपचाप घे सारी स्वतःची लक्तरे आता. आणि हा शेवटचा शेर की मला ना राहिल्या भिंती मला ना राहिले छप्पर, मला ना राहिल्या भिंती मला ना राहिले छप्पर, मला नाहीत उरलेले कुठेही कोपरे आता. जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता. धन्यवाद.
काळ किती बदललाय नाही असं एखादा माणूस म्हणायला लागला म्हणजे तो साठीच्या पलीकडे गेला असं समजायला काही हरकत नाही. पण पुणे याला अपवाद आहे. पुण्यामध्ये सोळा वर्षाचा माणूस सुद्धा काळ किती बदललाय असं म्हणू शकतो.
मी विकासाची आता बदलायला व्याख्या हवी असं जेव्हा आश्वासकपणे तरुण पिढीतली पोरं म्हणतात तेव्हा ती त्यांनी बदलत्या काळाची स्वतःही दखल घेतलेली आहे आणि ती आपण का घ्यायला हवी हे बजावून सांगतायत. म्हणजे मागच्या वेळेला विजय आव्हाड नावाचा एक कवी इथे होता, त्यांनी ऐन बावीशीमध्ये एक शेर लिहिला होता की बा मानसे होतील आता चार वेदाच्या वयाची, वेदना खोदून व्हावी बांधणी ग्रंथालयाची. चित्तरंजन भट माझ्यासमोर इथे बसलेला आहे, त्यांनी एक शेर अतिशय सुंदर असा लिहून ठेवलेला आहे. त्याची जमीन मी मतला सांगतो म्हणजे तिची जमीन लक्षात येईल की आमच्या वस्तीत करतो सूर्य टाळा टाळ देवा, गोठला आहे कधीपासून येथे काळ देवा. आणि त्याच्यामध्ये एक शेर त्याचा असा आहे की बदलले संदर्भ सारे बदल सारे ग्रंथ तुही, बदलले संदर्भ सारे बदल सारे ग्रंथ तुही, माणसाने निर्मिलेले वेद आता चाळ देवा. आणि ही पिढी ही अतिशय सुजाण आहे, अतिशय आश्वासक आहे. मी का म्हणतो हे आपल्या लक्षात आलेलं असेल. ऊंची इमारतों से मकान मेरा घिर गया, कुछ लोग मेरे हिस्से का सूरज भी खा गए. हे या नवीन जागतिकीकरणाच्या नागरीकरणाच्या याच्यामध्ये अतिशय प्रचंड आणि जीव घेण्या अघोरीपणाने नागरिकीकरण वाढते आहे.